नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, पुन्हा एकदा गुरुवार स्पेशल घेऊन आले आहे मी तुमच्यासाठी बाबांचं कार्ड रिडिंग. तर चला बघूया बाबा काय म्हणत आहेत आपल्याला ते. तर कार्ड आहेत 6. तर 6 कार्डापैकी तुम्ही कोणतंही कार्ड निवडू शकता. त्याच्या आधी एक स्माईल चेहऱ्यावर, एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी देऊन आपला व्हिडिओ बघायला सुरुवात करूया. ज्यांचे कुणाचे गुरु बाबा आहेत त्यांनी बाबांनाच प्रश्न विचारा. ज्यांचे गुरु स्वामी समर्थ आहेत त्यांनी स्वामी समर्थांना प्रश्न विचारा. गुरु नाहीत तर कुलस्वामिनीला प्रश्न विचारा. कुणालाही प्रश्न विचारा, देवदेवतेला, गुरूंना, की माझं उत्तर मला मिळू दे ताईच्या रिडिंगमधून. तर चला, मी सुद्धा सरस्वती मातेला नमन करते की माझ्या जिभेवर यावं ते सत्य व्हावं अशी प्रार्थना करून आपण कार्ड रिडिंगला सुरुवात करूया. चला, कार्ड आहेत 6, 1, 2, 3, 4, 5 आणि 6. नेहमीसारखी कार्ड 6 आहेत. 5 येत होती, 7 येत होती, पण मी बाबांना म्हटलं नाही जास्त होत आहेत बाबा कार्ड, एवढा वेळ बोलून परत दुपारी आपल्याला लाईव्ह घ्यायचं आहे. तर चला कार्ड बघूया आपण. फक्त त्याआधी सगळ्यांनी एक लक्षात ठेवा, आज दुपारी 2:30 वाजता सारिका लाईफस्टाईलला राख्यांचा लाईव्ह आहे. आणखीन बरेच सारे प्रोडक्ट्स त्यामध्ये आहेत. नुसत्या राख्या नाहीत तर बरेच सारे प्रोडक्ट्स त्यामध्ये आहेत आणि भरपूर साऱ्या ऑफरमध्ये आहेत, म्हणजे कमी रेटमध्ये आहेत किंवा कशावर काय फ्री आहे असे आहेत. त्यामुळं सगळ्यांनी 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 सारिका लाईफस्टाईलला 2:30 वाजता हजर राहायचं आहे. त्याचप्रमाणे छोटीशी आशाला सर्व शॉर्ट व्हिडिओ टाकलेत मी, जे आपले नवीन प्रोडक्ट्स आहेत त्या संदर्भातली माहिती जी कंपनीनं दिली ती माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर तेही व्हिडिओ सगळ्यांनी जरूर बघा, एकमेकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा छान छान. तर चला बघूया आपण काय म्हणतायत बाबा. ओम साईराम. बाबांनी पहिलंच कार्ड काढलेलं आहे, ते म्हणजे माझ्या आवडीचं नेहमीचं कार्ड. आणि कार्ड आहे आप अकेले नहीं है, मैं सदा आपके साथ हूँ, हर स्थिति में आपके साथ हूँ. काय माहिती का, मी आज 1 नंबरचं कार्ड निवडलं होतं आणि मला माहीत पण नव्हतं की हेच कार्ड माझ्या आवडीचं येईल म्हणून. तर चला, बाबा माझ्याबरोबर आहेत तसेच तुमच्याबरोबर पण आहेत. तर सदानकदा आपल्या बाबा बरोबर आहेत. त्यामुळं प्रत्येक परिस्थितीला, प्रत्येक संकटाला कुठंही न घाबरता आपण तोंड देऊ शकतो किंवा बाबा आपल्या पाठीशी आहेत. हा खूप मोठा, किंवा बाबांनी आपल्याला जवळ घेतला आहे, हेच खूप मोठं आहे कार्ड. माझ्या कालपासनं थोडंसं मनात जे होतं त्याचं उत्तर मला बाबांनी हे दिलं आहे की मी हर स्थिती में आपके पास हूँ. तर तुम्हालाही दिला असेल तर ओम साईराम.
चला, कार्ड नंबर 2. कार्ड नंबर 2. तुम्ही दोन सुद्धा कार्ड हे करू शकता, असं काही नाही की एकच कार्ड आपण बघू शकतो, दोनही घेऊ शकता. चला, 2 नंबरचं कार्ड आहे ओम साईराम. सच्चाई का सामना. मृगतृष्णा के पीछे दौड़ना बंद कीजिए, वह भ्रांति है, मिथ्या है. काय परवा तुम्हाला मी हे सांगितलं, कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. काय सांगतायत बाबा इथं नीट ऐका, की लॉ ऑफ अट्रॅक्शन आपण सांगतो 5-5च्या रेमेडी करा, किंवा मी सांगते तुम्हाला की 11-11ला हे करा, मग तेवढंच करून चालतं का? नाही चालत. तर ते जे काही असं म्हणजे की 11-11चे एक दिवस रेमेडी केली तर 5 लाखाचं कर्ज आपलं जाईल म्हणून आपण आपलं 11-11-11 लिहित बसायचं, हे मिथ्या आहे, हे खोटं आहे. तर अशा भ्रांतीच्या मागं धावू नका की जिथं काहीच नाही मिळणार आहे तुम्हाला. नुसते लिहित राहाल, लिहित राहाल, पळत राहाल, पळत राहाल आणि काही मिळणार नाही. तुम्हाला वाटेल इथनं तिथं मोठी कंपनी आहे, त्या कंपनीत आपल्याला जॉब लागला पाहिजे म्हणून पळत जाल तिथं, पण आहे हा जॉबसुद्धा का निघून जाईल. तर या पद्धतीचं हे कार्ड आहे की खोट्याच्या मागं धावू नका, त्यापेक्षा, कारण ते खोटं आहे, भ्रांती आहे, मिथ्या आहे, त्यापेक्षा खऱ्याच्या मागं धावा, कष्टाच्या मागं धावा, यश तुमच्या हातात आहे. चला, कार्ड नंबर 3 ओम साईराम. लक्षात ठेवा सगळ्यांनी, 2:30 वाजता Rakhi special, cosmetic special, sari special, भरपूर काही त्यामध्ये मी तुम्हाला घेऊन येणार आहे. लाईव्ह किती छान आपला व्हायचा आहे ते आपण बघायचं आहे. वार आहे गुरुवार, बाबांचा, बाबा ताकद देत आहेत आपल्याला. तर चला, 3 नंबर कार्ड कोणाचं आहे ते आपण बघूया. जीवन की पुस्तक. जिंदगी में कुछ बुरे अध्याय हो सकते हैं, मात्र अच्छे अध्याय आना निश्चित है. अगदी बरोबर आहे बाबांचं की आपल्या जीवनामध्ये दुःखाचे अध्याय आता चालू आहेत. शक्यतो साडेसातीच्या जेवढ्या राशी आहेत ना, दुःखाचे अध्याय त्यांचे चालू आहेत. कुणाचा पैसा घेत आहे, कुणाची नाती घेत आहेत शनी महाराज, कुणाचं काय काय घेत असतील, जे आवडतं ना आपल्याला ते आपल्यापासून दूर करतात. एवढं शनी महाराज करत असतात किंवा माणसांची ओळख करून देत असतात. तर जीवन एक पुस्तक है, जिंदगी में कुछ बुरे अध्याय हो सकते हैं, मात्र अच्छे अध्याय भी आना निश्चित है. म्हणजे आत्ता जरी तुम्ही दुःखी असाल तरी हा पान उलटलं की सुख तुमच्या नशिबात येणारच आहे. हार मानू नका, जगत राहा, सुख आणि दुःख दोन्ही पण येत राहील. चला, पुढचं कार्ड आहे धारणा. तर काय म्हणतायत बाबा, उस हर बात का विश्वास मत कीजिए जो आपको लगता है सच नहीं है. बघा, काही गोष्टी अशा असतात की आपल्याला वाटतं की हे खोटं असेल, हे काही खरं नसेल, त्यावेळी त्याच्यावर विश्वास ठेवू नका. स्वतःच्या मनावर विश्वास ठेवा. ते जर तुम्हाला सांगतंय हे खोटं आहे तर त्या गोष्टीमध्ये शिरू नका. मग तो माणूस असो, ती वस्तू असो, ते अजून एखादं मी असो, अजून एखादं काय असो, असं खोटं जिथं वाटतं, मन जिथं आपलं सांगतं, सगळ्यात आपल्याशी खरं कोण बोलतं तर आपलं मन बोलतं. तर मन जिथं म्हणतंय की हे खोटं आहे त्या मागं धावू नका. कष्टाच्या मागं धावा पण खोट्याच्या मागं धावू नका. असं बाबा तुम्ही जे कार्ड निवडलं त्याला 4 नंबरवाल्यांना बाबा सांगत आहे.
आता कार्ड नंबर 5 काय असेल? माझ्या सगळ्यात आवडीचं कार्ड. 5 नंबर कार्डला दृढ बनिये. तर बाबा सांगत आहेत, हमारा केवल अच्छा होना पर्याप्त नहीं है, दृढ़ और निश्चयी होना भी बनता है किंवा बन लीजिए. तर काय सांगतायत बाबा आपल्याला इथं? नुसतं छान चांगलं असणं म्हणजे मनानं तुम्ही खूप चांगले आहात, दिसायला तुम्ही खूप छान आहात, याच्याशी इतकंच असणं महत्त्वाचं नाही आहे. तर एखादा निर्णय तुम्ही घेतला तर त्याच्यावर दृढ आणि निश्चयी असणं अतिशय महत्त्वाचं आहे. इथं जर तुम्ही बाबांच्या डोळ्यात डोळे घालून बघितलेत तर तुम्हाला त्यांच्यातला दृढ निश्चय हा लक्षात येईल. विद्यार्थी लोकांनी हे कार्डाच्यासाठी किंवा हा जो फोटो मिळतो बाबांचा, याला दृढ निश्चयी फोटो म्हणतात. तो फोटो जर तुम्ही विद्यार्थ्यांच्या टेबलावर ठेवलात किंवा तुम्हाला जरी कशात फोकस होत नसला तरी ठेवलात, स्वतः मोदीजींच्याकडे सुद्धा हा फोटो आहे की दृढ निश्चय बनिये म्हटल्यावर ते बाबांकडे बघतात. तर एवढं मोठं सामर्थ्य आहे या कार्डामध्ये. तर जे काही असाल ते छान आहे, मनानं छान आहात, पण जे काही ठरवाल, समजा तुम्ही ठरवा की या वर्षी मला हे शिकायचंय किंवा हा जॉब बघायचाच आहे किंवा काय, जे काही असेल ना तो निश्चय तुमचा पक्का असू दे, असंच बाबा तुम्हाला सांगत आहे. लास्ट कार्ड आहे आपलं ते म्हणजे दैवी एकरूपता. परमात्मा एक है, परमात्मा परमात्मा तक पहुंचने के कई अलग अलग रास्ते हैं. हम सब परस्पर जुड़े हुए हैं. हमारा अध्यात्म परस्पर आध्यात्मिक परस्पर संबंध है. काय आहे सरळ, परमात्मा एकच आहे, देव एकच आहे, गुरु एकच आहे. फक्त हे देवापाशी पोचण्याचे वेगळे वेगळे मार्ग आहेत. म्हणजे स्वामी समर्थ आहेत, बाबा आहेत, गजानन महाराज आहेत, अजून कुणी कुणी असे महाराज आहेत, गोंदवलेकर महाराज आहेत. तर हे सगळी साधनं आहेत की आपल्याला देवापर्यंत पोचवायची. तसं पाहायला गेलं ना तर बाबा, स्वामी समर्थ, गोंदवलेकर महाराज, गजानन महाराज हे सगळे एंजल आहेत, हे सगळे चांगले आत्मे आहेत, म्हणून देवांनी त्यांना देवदूत बनवलं आहे आणि आपले गुरु बनवलं आहे की आपण देवापर्यंत नाही पोचू शकत तर हे आपले गुरु आहेत, हे आपले एंजल्स आहेत आणि हे आपल्याला त्यांच्यापर्यंत, आपल्या सगळ्या भावना त्यांच्यापर्यंत पोचवतात आणि देव वरतून आपल्याला ते सगळं देत असतो. हा अर्थ आहे की फक्त नावं वेगळी वेगळी आहेत, रस्ते वेगळे वेगळे आहेत, पण परस्पर में सब जुडे हुए है. म्हणजे शिर्डीला जायचा मार्ग वेगळा आहे, अक्कलकोटला जायचा मार्ग वेगळा आहे, शेगावला जायचा मार्ग वेगळा आहे, गोंदवलेला जायचा मार्ग वेगळा आहे, पण काय आहे तिथं सगळीकडे गेलात तर अध्यात्म आहे, देव आहे, देव एकच आहे. तर सगळ्यांचा म्हणजे हे सगळे गुरु आहेत आपले, यांचा परस्पर आत्मिक संबंध आहे सगळ्यांशी. त्यामुळं ज्याला काही मानायचं आहे ते मानू शकतात. प्रत्येक एकच आहे, म्हणजे प्रत्येक देवता, प्रत्येक गुरु हा एकसारखाच आहे, एकच आहे, असंच बाबांना तुम्हाला सांगायचं आहे. तर चला, हे छानसं रिडिंग तुम्हाला कसं वाटलं हे छान छान कमेंट करून सांगा. फार दिवस वाट बघत होता ते लवकरच छोट्या छोट्या रेमेडी आपल्याकडं येत आहेत आणि खूप सारं खूप सारं ज्याला तुम्ही कंटाळायचं नाही आणि मी दाखवायला कंटाळायचं नाही अशा साऱ्या गोष्टी आपल्याकडे येत आहेत. तर चला, आज दुपारी 2:30 वाजता बरोबर सारिका लाईफस्टाईलला लाईव्हला या. धमाकेदार ऑफर आहेत तिथं, त्यामुळं जरूर सगळ्यांनी लाईव्हला या. चल तर आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.